राहिलेले शिक्षक सुद्धा त्यांना न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळेच आपण एक गोष्ट लक्षात घ्या की हा जी आर निघण्यासाठी तो प्लान फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलेला आहे आणि फायनान्स डिपार्टमेंटने काही माहिती मागवलेली होती. ही माहिती आम्ही तातडीने त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. येत्या आठवड्यामध्ये होणाऱ्या किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये होणाऱ्या कॅबिनेटमध्ये शंभर टक्के याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. ज्या शाळा पात्र झालेल्या नाहीत त्यांच्या संदर्भात सुद्धा मी निर्णय घेतलेला आहे की आमच्याकडे सेल्फ फायनान्सची मोठ्या प्रमाणात मागणी असते. मी हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे शाळा त्या शाळा टेकओव्हर घेऊन त्या शिक्षकांचा पगार देतील त्यांनाच याच्यापुढे सेल्फ फायनान्सची आम्ही शाळा देणार. एवढा निर्णय देणारा दुसरा पालकमंत्री महाराष्ट्रामध्ये झाला असेल असं मला वाटत नाही. नुसतं शिक्षक दिनाचे कार्यक्रम करायचे आणि शिक्षकांना न्याय द्यायचा नाही असं करणाऱ्यापैकी मी शिक्षण मंत्री नाही. जेवढा न्याय देता आला तेवढा तुम्हाला दिलेला आहे आणि तुमचा जी आर जो निघेल त्याच्यामध्ये तुमचं वेतन सुद्धा जून महिन्यापासून तुम्हाला अनुज्ञेय होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कृपया तुम्ही लक्षात घ्या की मी नेहमी सांगितलेलं आहे की माझं अंतिम ध्येय हे इथली मुलं आहे. कृपया मुलांचं शिक्षण थांबवून कोणीही मुंबईला येऊ नका, मी कळकळीची विनंती करतो, नाहीतर मी अतिशय कडक सुद्धा शिक्षण मंत्री आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, मुलांचं शिक्षण अर्धवट टाकून कोणीही मुंबईला येऊ नका. तुम्हाला मला भेटावं असं वाटलं मी स्वतः तुम्हाला भेटेन, परंतु तुम्ही कृपया मुलांचे आबाळ व्हायला देऊ नका. तुम्हाला जून जूनपासून टप्पा देण्याची जबाबदारी मी शिक्षण म्हणून तो जी आर काढण्याची जबाबदारी माझी राहील आणि मी ती पूर्ण करेन असं आपल्याला आश्वासन देतो. आणि मी आपल्याला विनंती करतो की आता आपण हे आंदोलन थांबवावं, व्यवस्थित घरी जावं. ज्यांना आदर्श शिक्षक प्राप्त होणार आहेत पुरस्कार, त्या पुरस्काराला पाच तारीखला येणार आहे, तिथं आपण यावं आणि अगदी आनंदाने घरी जावं. आमचा जी आर कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये निघेल याची मी आपल्याला खात्री देतो.
केसरकर साहेबांचा.